अजून तर कोणीच आलं नाही. नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. जेवण झालेत का सर्वांचे? जेवण झाले असतील तर या पटापटा लाईव्हला. लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे सर्वांचे. शुभ. आणि आज अखेर पावसाला सुरुवात झाली आमच्याकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झाली. बोला या लाईव्हला पटापट. दोघ जण आलेत. शुभ संध्याकाळ सर्वांना. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाला सुरुवात झाली. रिमझिम पाऊस चालू आहे संध्याकाळपासून. आले आमचे दाजीबा आणि दाजीबा म्हणतात नमस्कार. रामदाजी नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
आणि नवले दादा पण आले, त्यांचं पण स्वागत. दादा नमस्कार, भाऊ नमस्कार. जेवण झाले का दोघांचे पण? आणि आपल्या आपल्या गावाकडे पाऊस आहे का ते पण नक्की कळवा कमेंटमध्ये. रामदाजी, पाऊस पडला का? आमच्याकडे पाऊस चालू आहे आता झिमझिम. आणि नवले दादा, पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? आणि चालू असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जेवण झाले दाजीबा, तुमचे जेवण झाले का? हो दाजी, आत्ता जेवण झाले आणि म्हटलं लाईव्ह घेऊ. आमच्याकडे सध्या तरी पाऊस नाही. हो का? आमच्याकडे सुरू झाला आता अर्ध्या घंट्यापासून झिमझिम पाऊस चालू आहे. दादा, पाऊस नाही आज. हो का? आमच्याकडे सुरू झाला आता अर्ध्या घंट्यापूर्वी रिमझिम पाऊस चालू झाला. आम्हाला प्यायच्या पाण्याची काही अडचण नाही, पण थोडं शेतीलाच पाण्याची आवश्यकता होती. थोडा अर्धा घंटा तरी चांगला पाऊस आला तर आमचं काम धकत बा. रामदाजी, ताई कुठे? ताई नाही आल्या लाईव्हला का गेल्या बहिणीकडे? आले आमचे भाऊबंद भालेराव पवार. रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. बोला भाऊ, पाऊस पडला का आज काय तुमच्याकडे? इकडे तर सुरू झाला संभाजीनगरला आता झिमझिम. लाईक करा पवार साहेब. आता भावाकडे जाती का बहिणीकडे जाती, आपल्याला काय अंदाज नाही. आता मला तर आला बाबा अंदाज बहिणीकडे जाणार आहे म्हणून.
पप्पू दादाच्या वाड्यावर काय आहे? तिथं चालू आहे वाटतं लाईव्ह.
पप्पू दादाच्या वाड्यावर काय भाऊ? पप्पू दादाच्या वाड्यावर
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
भालेराव पवार, मी समजलो नाही काय आहे पप्पू दादाच्या वाड्यावर.
लाईव्ह चालू असेल, लाईव्ह.
मतदान केलं वहिनी.
मतदान केलं वहिनी साहेब, तीन तीन नंबर. ओके ओके, धन्यवाद भालेराव भाऊ, धन्यवाद. भाऊ कापूस वेचणी झाली का? रामदाजी किती शेंगा तोडल्या आज? व्हिडिओमध्ये दिसल्या होत्या शेंगा तोडेल. आता पाऊस चालू आहे का? बोला, चार जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट. आले आमच्या ताई साहेब लाईव्ह मध्ये स्वागत आहे योगुताई. रामकृष्ण हरी दादा वहिनी लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद ताई. जेवण झालं का आणि जेवणात काय मेनू होता? आमचे भाचे कसे आहेत? दाजी म्हणते तीस किलो काढल्यास. भालेराव पवार म्हणतात कपाशी वेचणी झाली दादा. ओके ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी योगिता ताई शेतकरी कन्या. वहिनी साहेब बाहेर पाणी भरीत आहे पावसाचं. भाचे अभ्यास करत आहे. वा छान. राम राम रामदाजी. एकमेका एकमेकाला पटापट नमस्कार करून घ्या. आणि योगुताई काय मेनू होता जेवायला? भालेराव पवार तुमचं जेवण झालं का? काय मेनू होता? तुम्ही काही सांगत नाही राव. आम्ही खाल्ली दूध पोळी आणि चटणी. दूध बाजरीची भाकर आणि चटणी. मटकी भात पोळी, वा मस्त मेनू होता योगुताईचा आज.
छान मेनू होता मग. हो, आमचं छानच आहे, आता काय करता. आता दूध असल्यावर भाजी करायला जीवावर येतं. मग आता नाविलाजाने खावंच लागतं आपल्याला. आले शिवाजी फंड हाय. अरे शिवाजी फंड आले. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. शिवाजी, पाऊस चालू आहे का? जेवण झालं दादा. Okay okay. आम आमच्या मामाचा मुलगा आहे शिवाजी फंड. हो म्हणतो जेवण झालंय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे शिवाजी फंड. आणि जेवण झालं का शिवाजी? लाईक कर शिवाजी चार नंबर. योगोताई म्हणती पवार दादा काय भाजी खाल्ली मग?
म्हणते बाबा.
लाईक करता येते का रे शिवाजी?
हो.
असे लाईक हे बघ, असं मारायचं, असं असं मारायचं, दोन स्क्रीन टच करणार, असं असं कर स्क्रीनला दोन वेळेस. बोला, सहा जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट. शेंगदाणे लावून कारले पोळी, वा वा, मस्त बेत होता भालेराव पवारांचा. आणि शिवाजी फंड म्हणतो लाईक केला, ओके धन्यवाद. आली आली. आणि योगोताई म्हणतात मतदान केले बरं का. ओके ताई, आपल्या भावाला कोण मतदान करणार नाही म्हणून तुम्ही करायचा नाही.
आज काय काम केले शिवाजी फंड मळ्यात मग?
मोबाईल समोर धरा. मोबाईल समोर करा मामा.
हा,
मोबाईल समोर धरा मोबाईल.
कसं कसं करायचं मग लाईक? रामदाजी नवीन आले काय बाबा आज? गरिबाची आता आठवण आली मतदान करायची बघा आपली बहीण अप्पा दादा. हो ना भालेराव पवार. स्क्रीनला डबल टच करा हो रामदाजी. शिवाजी पवार म्हणतो संभाजीनगरला होतो. आम्ही पण संभाजीनगरला होतो यार आज. आणि तो काही दिसला नाही आम्हाला. बरं जाऊ दे, संभाजीनगर काही लहान नाही एकमेकाला बघायला. मतदान करूनच आले होते, पण आता आठवण करून दिली. ओके तर धन्यवाद. आपल्या माणसाला काही सांगायचं काम नाही राहत मतदान करा म्हणून. आणि तुमची बहीण काही लाईव्हला येते नाही योगोताई? आमच्या लाईव्हला का मुद्दाम नाही येते मग? अहो दाजीबा टच करूनच येत राहतो. बरं बरं बरं, धन्यवाद दाजी, धन्यवाद. बाकी काय चाललं मग? आता थोडाफार पाऊस चालू आहे ताई. आणि तुमची वहिनी बाहेर पाणी भरीत आहे. आम्ही पण संभाजीनगरला होतो आज, थोडं काम होतं आम्हाला, तर तिकडंच पाच वाजले आम्हाला. रामदाजी रॉयल माणूस आहे आप्पा दादा. मग आपले दाजी काय असे तसे आहे का भालेराव पवार? रॉयल माणूस होता म्हणूनच आपण आपली बहीण दिली ना त्यांना. आणि आपली बहीण त्यांना भारी आहे. आपल्या बहिणीचे व्हिडिओ असते रोजचे दोन चार पाच.
बस झालं बस. बरोबर झालं.
आम्ही कोणाला आवडू शकत नाही.
हा
आम्ही कोणाला आवडू शकत नाही म्हणलं.
हा ते तर आहेच म्हणा. लिंबा संपले का आहे भालेराव पवार? लिंबाला चांगला भाव होता मागा उन्हामध्ये. आल्या आमच्या ताई साहेब, मीनाक्षी सातारकर ताई. नमस्कार दादासाहेब, वहिनी साहेब कुठं गेल्या? वहिनी साहेब पण आहे ताई आणि तुम्हाला नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत तुमचं. आणि ताई म्हणतात पाच नंबर लाईक डन केली. ओके ताई, धन्यवाद. आणि मीनाक्षी ताई खूप दिवसांनी आल्या. ताई पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? हो दादा साहेब, भरपूर पाऊस आहे. ओके ओके, धन्यवाद ताई. आमच्याकडे पाऊस नव्हता पंधरा दिवसांनी, तर आज झाली थोडी सुरुवात. संध्याकाळपासून चालू आहे झिमझिम. आता रात्रभर लागतो आम्हाला पाऊस. उद्या तोडायचा आहे दादा. हो का, लिंबू तोडतायत उद्या? बोला की हो.
काय करायचं लिंब?
लिंब. वरती पाच जण आहेत, खाली या, बोला पटापट.
मीनाक्षी ताई, जेवण झालं का तुमचं? नमस्कार दादासाहेब, साहेब कुठे गेल्या? आले बघ.
नमस्कार वहिनी साहेब, आज चेहरा लय सुकलेला दिसतोय तुमचा. हो, आज संभाजीनगरला होतो आम्ही दोघं पण आणि थोडं हिंडायचं काम होतं इकडं तिकडं, त्याच्यामुळं जेवण झालं नाही व्यवस्थित, काय नाही काय नाही. आणि हिंडला फिरला म्हणजे तर चेहरा बारीकच होतो. आपली शेती चांगली आहे, मस्त दिवसभर काम करायचं, तीन टाइम जेवायचं, खायचं प्यायचं, टेन्शन नसतं राहत. कपाशी विचून चालू होती, उद्या लिंबू सोडायचा आहे दहा दहा पंधरा कॅरेट. दादा वा, खूप लिंब लावलेले दिसतात तुम्ही आणि मस्त भाव पण आहे आणि मस्त चालू दिसतं तुमचं आता छान.
मग बाया पाणी डबल काढून जातात, मग कोण पाणी?
शुभरात्री सर्वांना, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. भेटू उद्या, घ्या काळजी, तोपर्यंत नमस्कार. झालं का फोनवर बोलून वहिनी साहेब? आताच गेली फोनवर बोलायला. विजा होत आहे बाहेर आणि आभाळ पण आवाज देत आहे, झिमझिम पाऊस चालू आहे. असं हवामान आहे सध्या आमच्याकडं. नमस्कार सर्वांना, शुभरात्री, घ्या काळजी, भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.